अरे इवल्या टिवल्या, इवल्या टिवल्या, इवल्या टिवल्या, इवल्या टिवल्या.
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. यार, संजयचं करायचं काय?
टिवल्या, टिवल्या, इवल्या, टिवल्या,
पोलिसांच्या वतीने सुद्धा आहे हे चित्र जे आहे हे काढून घेण्याचा प्रयत्न जो आहे केला जातो. आणि आपण बघतोय की युवा सेनेचे
इवल्या, टिवल्या, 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 अरे इवल्या, टिवल्या, अरे इवल्या, टिवल्या, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
अरे संजयचं करायचं काय?
आता संजय राऊत जो रात्री दारू पितो, भांग पितो, सकाळी त्याची उतरत नाही आणि नशेच्या भरात तो एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो. ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेब त्याला अनुलखाने मारतात. अशा तीन दबडीच्या संजय राऊतकडे एकनाथ शिंदे ढुंकून बघत नाही. त्यांना महाराष्ट्राचं काम करायचं आहे. पण हा संजय राऊत आता खालची पातळी गाठायला लागलाय. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं. आपल्या आदरणीय नेत्या ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं, महिलांवर जिथं अत्याचार होत होते तिथं नीलमताई गोऱ्हे धावून जात होत्या. आज त्या घटनात्मक पदावर बसलेल्या आहेत. दिल्लीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते योग्य की अयोग्य नंतरचा प्रश्न, पण विचारांची लढाई ही विचारांनी लढली पाहिजे. संजय राऊत स्वतःला संपादक म्हणवतो, पण या संजय राऊतच्या त्या तोंडातून, सडक्या मेंदूतून घाणेरडे विचार आले आणि नीलमताईंच्या विरोधात त्यांनी अपशब्द वापरले. हे फक्त नीलमताईंना नाही तर संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे. त्यामुळे आज उर्वेजी सरनाईक युवा सेनेचे कार्याध्यक्ष आहे, मी स्वतः युवा सेनेचा मुख्य सचिव राहुल लोंढे आहे, नितीन आहे, विराज आहे, जितू आहे, ऋषिकेश आहे, पूजा आहे, श्रद्धा आहे, सगळे कार्यकर्ते आज ठाण्यामध्ये जमले युवा सेनेचे की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे. आम्हाला वाटतं तो पृथ्वीवरचा नाही तर कुठल्या परग्रहावरून आलेला माणूस आहे, एलियन आहे. पण त्याच्या मेंदूमध्ये जी सडके विचार आहेत ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकडे व्हॅक्यूम क्लीनर मशीन असते, आपण त्या मशीनने ती घाण खेचतो. आज आम्ही तेच केलं की संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले, व्हॅक्यूम क्लीनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या सडक्या मेंदूमध्ये जी घाण साचलेली आहे ती व्हॅक्यूम क्लीनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज फक्त पोस्टरला मशीन लावली आहे, उद्या जर संजय राऊत सुधारला नाही तर ही पोस्टरवरची मशीन डायरेक्ट त्याच्या डोक्याला लावल्याशिवाय युवासेना स्वस्त बसणार नाही, हा इशारा आम्ही देतोय. आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे प्रचंड संयमी नेते आहेत, महाराष्ट्राचं काम करणारे आहेत, जनतेसाठी 24 तास उपलब्ध असणारे नेते आहेत. पण कुठला तरी हा संजय राऊत टिंपाट पत्रकार, आम्ही पण पत्रकारिता केली पण टिंपाट पत्रकार ज्याला बोलायची शुद्ध नाही, कशी भाषा वापरायची, कसे शब्द वापरायची याची अक्कल नाही, ती अक्कल काढण्याचं काम युवासेना निश्चितपणे करेल. आज व्हॅक्यूम क्लीनर मशीन त्याच्या पोस्टरला लावली आहे, उद्या जर अशीच वायफळ बडबड केली, असंच एकनाथ शिंदे साहेबांना त्रास दिला किंवा कुठल्याही महिला जातीचा अपमान केला तर भांडूपच्या घरावर ठाण्याची शिवसेना धडकल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही त्यातून देतोय.
अरे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे या संजयाचं करायचं काय? अरे या संजयाचं करायचं काय? अरे या संजयाचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे आवाज कुणाचा? ही ताकद.